शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आजचा व्हिडिओ असणार आहे. बघा shetkari मित्रांनो, जसं की ज्या जिल्ह्यांमध्ये शेती पिकाचं नुकसान झालं त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई कधी मिळणार या संदर्भातील भरपूरशा शेतकऱ्यांचा प्रश्न होता. परंतु आता त्यांना नुकसान भरपाई मिळण्याला सुरुवात झालेली आहे. आता तुम्हाला नुकसान भरपाई किती मिळणार, कोणकोणत्या जिल्ह्यात मिळणार, सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. बघा मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या विविध भागात पूर परिस्थिती, अतिवृष्टी, राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान झालं आहे आणि जमिनीचं नुकसान झालेलं आहे, फळबागांचं नुकसान झालेलं आहे, घरं इथं पडलेली आहे, त्यांच्या दुकानाचं नुकसान झालेलं आहे, पशूंचं नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक नुकसानग्रस्ताला काही ना काही इथं सरकारकडून मदत मिळावी ही अपेक्षा आहे. यांच्या संदर्भातील काही महत्त्वाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. बघा मित्रांनो, इथे एकंदरीत आपण जर पाहिलं तर जानेवारी दोन हजार पासूनचं इथं राज्यामध्ये गारपिटीमुळे नुकसान व्हायला सुरू झालेलं होतं. त्यानंतर जूनमध्ये नुकसान झालं, जुलैमध्ये नुकसान झालं, ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये देखील नुकसान झालं. शासनाच्या माध्यमातून ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ज्या भागामध्ये नुकसान झालं होतं अशा भागातील शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसानीचे पंचनामे करून त्यासाठी साधारणपणे इथं दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयाची निधी ही वितरित करण्यात आली आणि मंजूर देखील केली होती. आता बघा, दसऱ्याच्या पूर्वीचं किंवा दसऱ्याच्या आसपास शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा झालेली होती आणि वितरित करण्यात आलेलं होतं. परंतु ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये झालेलं नुकसान हे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. अद्याप त्यांच्या संदर्भातील पंचनामे सुरूच आहे आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या नुकसानीसाठीचे पंचनामे पूर्ण होऊन त्याचे प्रस्ताव पाठवून मदत वितरित करणं सुद्धा बाकी आहे. आता आणि त्या अनुषंगाने रोजच्या रोज याचे आढावा घेतले जात आहे. आता वेगवेगळे मंत्री महोदय, पालकमंत्री, जिल्हाधिकारी प्रत्येक विभागामध्ये दौरे करत आहे. पंचनामे प्रक्रिया सुरू आहे. कृषी विभाग असेल, ग्रामविकास असेल, महसूल विभाग असेल यांच्या माध्यमातून पंचनामे केले जात आहे. महसूल मंत्री स्वतः पंचनामे करत आहे आणि फिरत देखील आहे, स्वतः पाणी घेत आहे. काल मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सुद्धा कुठल्या तरी नियमावली इथं बोट न ठेवून इथं पंचनामे करून घ्यावे, असं सरसकट पंचनामे करावेत अशा प्रकारचे निर्देश देण्यात आले आहे. आज महसूल मंत्री स्वतः नागपूर दौऱ्यावरती आहेत. नागपूरमध्ये झालेल्या नुकसानीची पाहणी करत आहे. कारण कालच्या पावसामुळे नाशिक असेल, अहिल्यानगर असेल किंवा नागपूर असेल या भागामध्ये अतिशय जोरदार नुकसान झालेलं आहे. यापूर्वी सुद्धा रोज कुठल्या तरी कुठल्या भागामध्ये पावसामुळे नुकसान होत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आतापर्यंत शासनाकडे जी काही आकडेवारी आली आहे त्या आकडेवारीनुसार सत्तेचाळीस लाख चार हजार हेक्टरपेक्षा जास्त इथं शेतीचं नुकसान झालेलं आहे, जमिनीचं नुकसान झालेलं आहे. कुठे शेती पिकाचं नुकसान झालं आहे, कुठे फळबागांचं नुकसान झालं आहे. याच्या व्यतिरिक्त पशुधनांची काही संख्या आहे, तर जमिनीची असेल, पशुची संख्या असेल तर छोट्या मोठ्या अशा प्रकारचं नुकसान झालेलं आहे किंवा गाई गोठ्याचं नुकसान झालं असेल, अशा वेगवेगळ्या बाकीचं नुकसान येत आहे. पोल्ट्री फार्म असेल तर अशा भरपूरशा पिकांचं आणि भरपूरशा जाग्यांचं इथं नुकसान झालेलं आहे.
तर ज्या ज्या काही बाबी असतील तर त्या बाबीमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. बघा, साधारणपणे पाच ऑक्टोबरपर्यंत काही सर्व बाबींची माहिती घेऊन शासनाच्या माध्यमातून हे नुकसान भरपाईची घोषणा केली जाईल अशा प्रकारची माहिती महसूल मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. मित्रांनो, दोन दिवसांपूर्वीचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान असतील, गृहमंत्री असतील यांची भेट घेऊन एन डी आर एफच्या माध्यमातून इथं घरघोस निधी उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. याच पार्श्वभूमीवरती आता झालेले जे काही प्रस्ताव असतील तर ते प्रस्ताव केंद्र शासनाच्या माध्यमातून पाठवले जाईल आणि पंचनामे एकत्रितपणे झाल्यानंतर एकंदरीत सर्व नुकसानीचा आकडा घेऊन हे पंचनामे पूर्ण केल्यानंतर एक मदतीची मागणी शासनाकडून केली जाते. त्यानुसार केंद्र शासनाच्या माध्यमातून एन डी आर एफच्या माध्यमातून मदत केली जाईल, परंतु तत्पुरती आता राज्य शासनाच्या माध्यमातून प्रस्ताव आल्यानंतर पुढे पाच ऑक्टोबर नंतर या शेतकऱ्यांना मदत घेण्याची घोषणा केली जाऊ शकते. मित्रांनो, याच्यामधील एक भाग जो आहे म्हणजे घराची पडझड होणं, याचबरोबर घरामध्ये पाणी शिरणं, घरामध्ये जर पाणी शिरलं तर तात्पुरत्या स्वरूपातील मदत म्हणून त्या ठिकाणी भागामधील नुकसानग्रस्तांना दहा हजार रुपयाची मदत दिली जाते. यापूर्वी आपण जर पाहिलं होतं की जसं की सीना नदीला आलेला पूर अतिशय भयानक असा पूर होता. नांदेडमध्ये त्याचप्रमाणे परिस्थिती झाली होती. गोंदियावरच्या खाली आज एक व्हिडिओ आणि बैठक पार पडलेला आहे, तर त्यामध्ये देखील अशीच परिस्थिती झाली. आता बघा, सीना नदीला आलेल्या पुरामुळे जे काही पाणी शिरलं होतं तर ते घराचे नुकसान झालेलं होतं. तर हळूहळू पूर इथं सोसायला सुरू झाल्यामुळे त्या ठिकाणी पंचनामे मोठ्या प्रमाणात सुरू झालेले आहेत. अशा प्रकारचं जे काही प्रक्रिया आहे ते अजून पण इथं जसं की बुधवारपासून साधारणपणे दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून या भागातील नुकसानग्रस्तांना कपडे आणि भांड्यांसाठीची मदत म्हणून दहा हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये वितरण करण्याला सुरुवात केली जाणार आहे. अशा प्रकारची माहिती जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून दिली जात आहे. अशाच प्रकारे आता जे काही गोदावरीमुळे नुकसान होत आहे तर त्या भागामध्ये सुद्धा पंचनामे होतील. एकंदरीत तात्पुरत्या स्वरूपात देणारी ही येणारी मदत असणार आहे. जमीन खरडून गेल्यामुळे होणारी मदत इथं याचप्रमाणे शेती पिकाचं मदत असेल किंवा फळबागांचं नुकसान झालं असेल तर त्या संदर्भातील मदत असेल तर या सर्व मदत तुम्हाला मिळणार आहे अशा प्रकारे सरकारने सांगितलेलं आहे. तर त्यासाठी ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये समजलं जाणार आहे, ज्याचे दोनशे पंचवीस कोटी असलेले इथं प्रस्ताव त्यांनी निधी हे मंजूर केलेले आहे आणि जे नुकसानग्रस्त झालेले शेतकरी असणार आहे त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. आता बघा, त्याची के वाय सी सुरू झालेली आहे. के वाय सी झाल्याबद्दल त्यानंतर मदतीचे वितरण केले जाणार आहे. अशा प्रकारचे जे काही नुकसान भरपाईच्या संदर्भातील अपडेट आहे ते समोर आलं आहे. तर अशा पद्धतीची माहिती आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.